Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five, eight four two one four nine nine six eight five. राज्य सरकारने नुकत्याच राज्यातील वीस I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या असून त्यात बेळगावचे जिल्हाधिकारी nitesh patil यांचा समावेश आहे. nitesh patil यांची बदली बेंगळूर येथे लघु व मध्यम उद्योग विभागाच्या संचालकपदी करण्यात आली आहे. तर हुबळी येथील हेस्कॉमचे कार्यकारी संचालक म्हणून काम पाहणारे Mohammad Roshan यांची बेळगावच्या नूतन जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली असून आज शुक्रवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी मावळते जिल्हाधिकारी nitesh patil यांच्याकडून Mohammad Roshan यांनी आपल्या पदाची सूत्रे स्वीकारली. यावेळी जिल्हा पंचायतीचे सी ई ओ राहुल शिंदे, महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. Mohammad Roshan सन दोन हजार पंधरा सालच्या बॅचचे युवा I A S अधिकारी आहेत. मावळते जिल्हाधिकारी nitesh patil यांनी पाच मे दोन हजार बावीस रोजी belgaum जिल्हाधिकारी पदाचा अधिकार स्वीकारला होता. त्यानंतर जवळपास दोन वर्षांनी nitesh patil यांची बेंगळूर येथे बदली झाली आहे. तर नूतन जिल्हाधिकारी Mohammad Roshan त्यांनी आज सकाळी आपल्या पदाची सूत्रे स्वीकारली. पदभार स्वीकारल्यानंतर नूतन जिल्हाधिकारी Mohammad Roshan प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले,
बेळगावी जिलाधिकारी बन के मैंने आज पद ग्रहण किया है. पिछले एक डेढ़ साल से हेस्कॉम एम डी के पद पे मैंने काम किया था. उसी समय से बेळगावी ज़िले में क्या-क्या समस्याएं हैं इसके बारे में काफ़ी जानकारी मेरे पास थी. Farmers problems, industrialists, small micro industrial problems, ये सभी इन्फॉर्मेशन मेरे पास थी एंड उस समय से मैंने ये प्रॉब्लम्स का सोल्यूशन ढूंढने का प्रयास किया है. एंड अभी डीसी बन के भी बेळगावी ज़िले के जनता के लिए और सभी लोगों के लिए मैं काम करूंगा, निष्ठा से काम करूंगा और लगन से काम करूंगा. Thank you.